पुणे महानगरपालिकेच्या नुकत्याच निवडणुका पार पडलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीने पुणे महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने विजय मिळवलेला आहे. प्रभाग क्रमांक सतरा हडपसर या एरियामधून भारतीय जनता पार्टीचे पायल विराज तुपे, प्रशांत मामा तुपे व खंडू लोंढे हे तीन उमेदवार जिंकून आलेले आहेत. यांनी जनतेचे आभार व्यक्त करत हड हडपसरमधील प्रभाग क्रमांक सतरा हा स्मार्ट कसा बनेल याबद्दल त्यांनी आश्वासन दिले.
अ, नमस्कार, मी सौ पायल विराज तुपे, वॉर्ड नंबर सेव्हन्टीन मधनं भाजपची उमेदवार आहे आणि आता इलेक्शन झालेत आणि भरघोस मताने आम्हाला जनतेने कौल दिला आहे आणि विकास घडवलेला आहे. आम्ही अ, आमच्या पॅनलमधले तिन्हीच्या तिन्ही आम्ही निवडून आलेलो आहे भरघोस मताने बदल घडवण्यासाठी.
काय विजन म्हणून लोकांसमोर गेला आणि कशा प्रकारे अ, लोक काम करतात?
आपण बघतोय गेल्या पंचवीस वर्षापासून वॉर्ड नंबर सेव्हन्टीन मध्ये आतापर्यंत भाजपचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. जे सत्ता होती ज्यांची, आता मी कोणावर टीका करत नाही, पण ज्यांची सत्ता होती, जे होते सत्तेत टर्म दरवर्षी प्रत्येक टर्म मध्ये निवडून येत होते, प्रत्येक टर्म पाच पाच वर्ष, त्यांनी कामं केलेली नाहीयेत आणि आपला हा प्रभाग नंबर सतरा खूप मागे पडलेला आहे. आणि जर केली असती तर ती दिसून आली असती आणि नाही झाली आहेत त्याचे प्रूफ्स पण आहेत आमच्याकडे. आणि हीच रखडलेली कामं आम्ही कशी आम्हाला मार्गी लावायची आहेत त्याच्याकडे आमचं लक्ष राहणार आहे आणि ती मार्गी लावून बाकीच्या डेव्हलपमेंटकडे सुद्धा आम्हाला लक्ष द्यायचं आहे. की आपण बघतोय की रामटेकडी वैदवाडी हा पण वॉर्ड आमच्यामध्ये हा भाग जोडला गेला आहे वॉर्ड नंबर सेव्हन्टीन मध्ये. तिथे गेले अनेक वर्ष गुन्हेगारी चालू आहे, महिला सुरक्षा नाहीये, तिकडे महिला स्वच्छतागृह नाहीये, शाळा नाहीयेत. शाळा ज्या आहेत त्या मराठी मीडियम आहेत आणि पहिली ते सातवी पर्यंत आहेत, पण तिथे पण प्रॉपर सुविधा नाहीयेत, स्वच्छता नाहीये. तर ई लर्निंग स्कूल कशी तिथे स्टार्ट होईल, इंग्लिश मीडियम स्कूल कसे स्टार्ट होतील, एक स्मार्ट सिटी आपली पुणे सिटी आहे, तर स्मार्ट आपला वॉर्ड नंबर सेव्हन्टीन कसा बनेल, स्वच्छ, सुंदर आणि महिला सुरक्षित. त्याचबरोबर प्रत्येक स्कूल्समध्ये प्रत्येक मुलीला सेल्फ डिफेन्स कसं शिकवलं जाईल त्याकडे आमचं लक्ष राहणार आहे.
अ, तुम्ही जे स्मार्ट वॉर्ड म्हणूया आपण, स्मार्ट वॉर्ड
येस येस
त्यात काय काय असू शकतं?
बर, आता स्मार्ट वॉर्डमध्ये आमच्या एकतर वॉर्डमध्ये गेल्या अनेक वर्ष काहीही कामं झालेली नाहीयेत. मूलभूत समस्यांमध्ये आम्ही अडकलोय. तर मूलभूत समस्यामध्ये काम करायचंय, पण त्याच्याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहे, लायब्ररीज नाही आहेत, एकही लायब्ररी नाही आहे महानगरपालिकेची आपल्या भागात की जेणेकरून मुलांना सोयीस्कर होईल अभ्यासासाठी किंवा जनरल नॉलेज वाढवण्यासाठी. तर ते सुद्धा आम्हाला बनवायचं आहे लवकरात लवकर. मुलांसाठी गार्डन्स नाही आहेत, त्यामुळे मुलं मोबाईलमध्ये अडकली आहेत. त्यांचं जे फ्युचर जनरेशन आहे ते खूप एका घातक दिशेला जात आहे. आणि जे यंग जनरेशन आहे त्यांना बेरोजगारी खूप वाढलेली आहे, त्यामुळे अनेक व्यसनांकडे ते वाटचाल त्यांची चालू झालेली आहे. तर ते कसं बंद होईल, लवकरात लवकर बेरोजगार कसा सुटेल, महिलांना, प्रत्येक महिलेला काम करायची इच्छा आहे पण घरी लहान मुलं आहेत, वृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही. तर घर बसल्या त्यांना कसं रोजगार मिळेल आणि त्यातून त्या कशा वर येतील ह्याकडेच आमचं लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर आता आम्ही एक ॲप लॉन्च करणार आहे आमचं. त्या ॲपमध्ये तुम्हाला जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते तुम्हाला ते ॲप डाउनलोड करून त्याच्यात ते प्रॉब्लेम्स डायरेक्ट मेसेज येणार आम्हाला त्या ॲपवर आणि ते डिरेक्टली त्या ॲपची लिंक वरच्या ऑफिसपर्यंत जाणार आहे. की त्यांचं पण लक्ष राहणार आहे की आम्ही इथे ग्राउंड लेवलला काय काम करतोय आणि त्यामुळे भ्रष्टाचार आणि करप्शन जे आहे ते खूप प्रमाणात कमी होणार आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी आत्ताच सांगितलं आहे आपल्याला की सरकारी कामं सगळीच आता व्हॉट्सॲप ऑनलाईन होणार आहेत, जेणेकरून त्यांचा एक दृष्टिकोन आहे की त्यांचं विजन आहे आपला हा देश भ्रष्टाचारमुक्त कसा होईल, ते त्यांनी खूप विचार करून हे सगळं केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष जो आहे तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, ना की नेत्यांचा पक्ष आहे. हिंदुत्ववादी राष्ट्र कसं बनेल त्याकडे ही भारतीय जनता पार्टी त्यासाठी काम करतीये. आणि आपल्याला माहिती आहे की आत्ताच बांगलादेशमधले बरेच फॅमिलीज इथे स्थायिक झालेत रामटेकडी, पण ते अजून कोणालाही इन्फॉर्मेशन मिळाली नाही आहे, मिळतीये, पण ते पण हे हे जे आधीचे जे टर्ममध्ये निवडून आलेत ते सगळे गुन्हेगार जे निवडून आलेत नेते, त्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि त्या गोष्टी बाहेर आणून देत नाही आहेत ते. तर ते सगळं आपल्याला कसं घालवता येईल.
अशा लोकांना जे कोणी इथं अ, बेकायदेशीरपणे राहतात त्यांना तुम्ही काय इशारा देताय?
येस येस त्यांना मी एकच इशारा देईन की इथून मागे जे तुम्ही निवडून दिले होते नेते त्यांनी त्यांना पोचलंय, पण आता तुमची परत फिरण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही लवकरात लवकर इकडून जावा, नाहीतर आम्हाला कसं तुम्हाला घालवता येणार आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. तर आम्ही तुमच्यापर्यंत पोचण्याआधी तुम्ही लवकरात लवकर जर बाहेर पडले तर तुमच्यासाठी ते जास्त चांगलं होईल.
Thank you.
जनतेचे आभार अं, म्हणजे काय संदेश देताल तुम्ही?
Yes yes हो,
तुम्हाला जेव्हा मतदारांनी विश्वासाने मतदान केले त्यांना काय सांगाल?
येस येस. जनतानी हे दाखवून दिलेलं आहे की जनता जागरूक झालेली आहे. जरी हंड्रेड पर्सेंट लोक शिकलेली नाही आहेत आपल्या वॉर्डमध्ये, तरीसुद्धा ते हुशार झालेले आहेत. कुठल्याही आमिषाला ते बळी पडले नाही. त्यांनी योग्य उमेदवार निवडून दिले. त्यांना आपल्या भागाची प्रगती करायची आहे, त्यासाठी योग्य उमेदवार त्यांनी निवडलेत. त्यांनी दाखवून दिलंय की सामान्य जनता मतदार राजा आहेत आणि हे सिद्ध झाले.
नमस्कार, मी प्रशांत मामा तुपे, प्रभाग क्रमांक सतरा मधून मी उमेदवार होतो आणि माझ्याबरोबर शुभांगी किरण होले, पायल विराज तुपे आणि खंडू लोंढे चारही जण आम्ही उमेदवार होतो. एक आमचं दुर्भाग्य असं, आमच्यातले एक उमेदवार शुभांगी ताईला थोडं अपयश पत्करावं लागलं. काही असं हरकत नाही आहे, हा जनतेचा कौल आहे. पण शुभांगी ताई आमच्या बरोबरच राहणार आहेत. आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चारही जणं एक प्रामाणिकपणे सर्व जनतेची सेवा करणार आहोत. जरी ताईंना यप अपयश आलं तरी आम्ही त्यांच्यावर खामठोकपणे उभा आहोत आणि त्यांना घेऊनच पुढील कामाचं आम्ही काम कामं करणार आहोत. यानंतर आमचा प्रभाग हा कसा चांगल्या प्रकारे होईल, सुंदर प्रभाग, स्वच्छ प्रभाग, भयमुक्त प्रभाग आणि जसं पुण्याच्या धर्तीवर हडपसर प्रभाग क्रमांक सतरा हा अतिशय एक नावाजलेला प्रभाग, स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग आणि तिथं एक वेगळ्या प्रकारच्या सब सगळ्या डेव्हलपमेंट असतील, काही गोष्टी पूर्वीच्या लोकांकडनं करायच्या राहिल्या असतील त्या आम्ही त्यांच्याही योजना पुढे नेऊन अतिशय गतिमान पद्धतीने त्यांना चालना देऊन त्या पूर्ण करणार आहोत. लोकांच्या गरजा आणि लोकांच्या समस्या या आम्हाला त्या या पंधरा वीस दिवसात ज्ञात झालं, त्या गोष्टीवरच आम्ही पाणी असेल, लाईट असेल, स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टीवर ई लर्निंग स्कूल असेल, दवाखाना असेल, ह्याच्यावरच आमचं काम करण्याचा मानस आहे. शंभर टक्के आम्ही, मी असेल, पायल असेल, शुभांगी असेल आणि खंडू असेल, आम्ही सर्वजण आमच्या पॅनलमधले आम्ही का ते पुढील कार्यवाही करणार आहोत. आणि मी जनतेला एवढंच सांगतो, तुम्ही जे आमच्यावर प्रेम दाखवलं, आमच्यावर जो विश्वास टाकला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
मामा, एक मोठा कालावधीनंतर तुमच्या प्रभागामध्ये बदल घडलेला आहे, म्हणजे अं, पूर्ण राजकारणच अं, नवीन आता अं, सुरुवात होते परत, त्याबद्दल काय सांगता?
नक्कीच मी गेले वीस वर्ष म्हणजे वीस पंचवीस वर्ष मी ज्या गोष्टीची वाट होत पाहत होतो, या भागातील विकास चांगल्या प्रकारे व्हावा, बदल घडावा. मी असं म्हणणार नाही पूर्वीच्या लोकांनी काम केलं आहे, पण ज्या ती त्यांना गती मिळायला पाहिजे, त्याच्या काय डेव्हलपमेंट असेल त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांनी केलं. पण आम्ही एक नवीन व्हिजन घेऊन आलो आपल्यासमोर, एक व्हिजनरी करणार आहोत. भारतीय जनता पार्टी ही एक व्हिजनरी पार्टी आहे. यांच्याकडे पुढील काळामध्ये खूप व्हिजन आहेत आणि जसं जसं नागरीकरण वाढत चाललं तसं समस्यांचं जाळही खूप वाढत चाललं आहे. त्यामुळे त्या गोष्टीवर प्रामाणिकपणे विचार करून आम्ही पुढील काळामध्ये काही ग गोरगरिबांसाठी योजना, सध्या तर आमची लाडकी बहीण योजना तर सर्वसामान्य गरीब जनतेला मिळतेच आहे, पण अशा काही वयस्कर लोकांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही योजना असतील ते राबवण्याचं काम आम्ही करणार आहोत. सगळ्यात मोठा म्हणजे ह्या प्रभागाचा विकास कसा होईल ह्याच्याकडेच आम्ही लक्ष देणार आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व मायबाप जनतेचं जे आम्हाला मतं देऊन आम्हाला या पदावर दिलं, आमच्या शुभांगी ताईंना पण त्यांनी सहकार्य केलं, पण थोड्याफार मतांनी त्यांचाही थोडा त्यांना निसटता पराभव झाला. पण इथून पुढच्या काळामध्ये शुभांगी ताईसुद्धा आमच्याबरोबरच असतील आणि हे आमचं चौकट कधी न तुटणार आहे, त्यांना घेऊनच आम्ही काम करणार.